छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी येत आहे. खुलताबादमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर धडक कारवाई केली आहे.
छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद तालुक्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई करत अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांना जेरबंद केलंय. मिळालेल्या माहितीनुसार काही इसम धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खुलताबादमध्ये धाव घेतली आहे. तपास करत असताना पोलिसांना काही संशयित आढळून आले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याकडनं एक गावठी कट्टा, चार धारदार तलवारी आणि एक कोयता असा मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी हा सर्व मुद्देमाल ताब्यात घेतला असून पाचही आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याविरुद्ध खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास खुलताबाद पोलीस करीत आहेत. खुलताबाद शहरातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे.
या कारवाईमुळे खुलताबादमध्ये अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांना जरब बसेल अशी आशा आहे. पुढील तपासातून आणखी काय माहिती समोर येत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आहे.